आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. यामध्ये मुस्लिम बांधव देखील सहभागी झालेले आहेत. काय सांगाल, किती बांधव आपले सहभागी झाले?
जय शिवराय. पहिला तर 42 वर्षापासून आमचे मराठा बांधव आपल्या हक्काचं आरक्षण मागत आहे, तरी हे नपुसंग सरकार एवढी नालायक आहे. जे सरकार सत्तेमध्ये आली मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर, आता ते मराठा बांधवांना, आमच्या मराठा बांधवांना आरक्षण देत नाही. तरी आम्ही सोलापूर जिल्ह्याचे पूर्ण मुस्लिम समाज मराठा बांधवांच्या पूर्ण ताकदीशी पाठीमागे उभे आहात. अजून कसलाही वारा, पाऊस, कसलीही आपत्ती येऊ दे, आम्ही मुंबई गाठणार आणि मुंबईला सोडणार नाही जोपर्यंत मराठा बांधवांना आरक्षण भेटणार नाही. एक आहे, एक आहे.
किती बांधव सहभागी झाले?
आता माझ्या मते आमच्यासोबत एक 10 ते 12 कार आहेत. अजून पाठीमागे आमचे लोक येत आहेत. जसं जसं आमचे म्हणजे आज सकाळपर्यंत बिझनेस वगैरे चालू होते, जसं जसं फ्री होईल तसं तसं लोक जोडत जाणार पुढं.
त्यासोबत आणखीन काही बांधव आहेत, काय सांगाल? आपल्या सोबत आणखीन बांधव आहेत, तर काय सांगाल, मुस्लिम बांधव देखील यामध्ये सहभागी झाले?
नाही, मुस्लिम बांधव मराठा आरक्षणाच्या लढ्यात पहिल्यापासूनच सोबत आहेत, कारण त्यांना पटलंय की मनोज जरांगे पाटील हे प्रामाणिक नेतृत्व आहे, जातीवादी नेतृत्व नाही आहे. आणि मराठा समाज जर या महाराष्ट्रामध्ये समाधानी असेल तरच 12 बलुतेदार समाजाला समाधान मिळणार आहे. हे भावना मुस्लिम समाजाचे मराठा मुस्लिम एकच आहेत.
आपण जर पाहिलं तर हे बांधव मुंबईच्या दिशेने निघाले आहेत आणि मुस्लिम बांधव देखील यामध्ये सहभागी झालेले आहेत. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.